Lay Awadtes Tu Mala.
Sahebrao, Sahebrao, Sahebrao!
राजा, तू इथं काय करतोयस?
ज्या कामासाठी मी इथं आलोय ना, ते काम अजून बाकी आहे. तुझ्या बापाला संपवणार आहे मी आज.
राजा, तू हे
राजा, कसला एवढा आवाज? काय पाहिजे होतं का तुला?
वय,
काय
तुमचा जीव.
काय?
तयार व्हा मारायला. माझ्या मामाच्या खुनाचा बदला घ्यायला आलोय मी इथं, आणि आज तो पूर्ण होणार आहे. आणि त्यासाठीच मी नोकरी करायला इथं आलोय. आज माझ्या आप्पांचं स्वप्न पूर्ण होणार.
हे राजा.